देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत, अजित पवारांची आग्रही मागणी. राष्ट्रवादीच्या नवनिर्वाचित आमदारांच्या बैठकीत चर्चा. विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं आहे. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे चौतीस जागांवर विजय मिळवला असून आता मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार यावर राजकीय वर्तुळात खल सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद कायम ठेवावं अशी चर्चा सुरू असतानाच देवेंद्र फडणवीस यांचीच मुख्यमंत्रीपदी निवड व्हावी अशी आग्रही मागणी अजित पवार यांनी केली असल्याचे वृत्त इंडिया टुडेने दिलं आहे.
अजित पवार यांनी रविवारी दिनांक चोवीस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक घेतली. यावेळी राज्यातील भावी मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड व्हावी यावर चर्चा झाली. यावेळी देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असावेत अशी आग्रही मागणी स्वतः अजित पवारांनीच घेतल्याने सूत्रांनी सांगितलं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नावर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार आणि भाजप पक्षश्रेष्ठींच्या संयुक्त बैठकीनंतरच घेतला जाणार आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपला एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गट सत्तावन्न आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकेचाळीस जागा मिळाल्या आहेत. आता संपूर्ण राज्याचे लक्ष भाजप महायुतीच्या संयुक्त बैठकीत कोणता निर्णय होणार याकडे वेधले आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.